नमस्कार श्रोते हो. घरातून समस्या संपत नाहीत, पैसा टिकत नाही किंवा कुटुंबातील एक किंवा दुसरा सदस्य आजारी राहतो, तर यासाठी तुमच्या घरातील वास्तुदोष मोठ्या प्रमाणात जबाबदार असू शकतात. घरातील खराब वास्तू तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण करू शकतात. ज्याप्रमाणे आपण माणसं मुख्य गेटमधून घरात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा ही मुख्य दरवाजातून घरात प्रवेश करते. वास्तुशास्त्रामध्ये काही अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय सांगण्यात आले आहेत, ज्याद्वारे तुम्ही सकारात्मक ऊर्जा वाढवून घरात सुख, समृद्धी आणि आनंद आणू शकता. 1. भारतीय संस्कृतीत स्वस्तिकला विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य गेटवर सिंदूर लावून स्वस्तिक चिन्ह बनवा. हे चिन्ह 9 बोटे लांब आणि 9 बोटे रुंद असावे. असे केल्याने सौभाग्य आणि समृद्धी वाढते, तसेच रोग दुःख कमी होते. भारतीय संस्कृतीत स्वस्तिकचे विशेष महत्त्व आहे. 2. प्लॉट खरेदी करून बराच वेळ झाला असेल आणि त्यावर घर बांधण्याची शक्यता नसेल तर पुष्य नक्षत्रात त्या प्लॉटमध्ये डाळिंबाचे रोप लावावे. असे केल्याने लवकरच घर मिळण्याची शक्यता आहे. 3. घरामध्ये तुटलेली भांडी किंवा खाट कधीही वापरू नका. तुटलेली आणि निरुपयोगी भांडी घरामध्ये जागा व्यापतात, तसेच त्यामध्ये अन्नदान केल्याने गरिबी वाढते आणि वास्तुदोषही निर्माण होतात. यासोबतच तुटलेली खाट ठेवल्याने घनफळाची हानी होते. 4. घराच्या छतावर मोठा गोलाकार आरसा अशा प्रकारे लावा की त्यामध्ये घराची संपूर्ण सावली दिसेल. असे केल्याने वास्तुदोषांपासून मुक्ती मिळू शकते. वास्तुशास्त्रात आरशाचे वर्णन उत्प्रेरक म्हणून केले आहे, ज्याद्वारे वास्तूत लहरी ऊर्जा निर्माण होऊन सुखद अनुभूती मिळते. 5. घराच्या सुख समृद्धीसाठी स्वयंपाकघर अतिशय खास मानले गेले आहे. जर स्वयंपाकघर चुकीच्या ठिकाणी असेल तर आगीच्या कोपऱ्यात बल्ब लावा आणि तो बल्ब रोज सकाळ संध्याकाळ जळत ठेवा. यामुळे वास्तुदोष तर दूर होतीलच, शिवाय घरात सुख समृद्धीही राहते. 6. दारातील दोष आणि छिद्रांचे दोष दूर करण्यासाठी शंख, सीप, समुद्राचा फेस आणि गोवऱ्या लाल कपड्यात किंवा मोळी बांधून दारावर लटकवा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुमचे घर वाईट नजरेपासूनही सुरक्षित राहील. 7. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी दररोज आपल्या घराच्या मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि सकाळी आणि संध्याकाळी 3 वेळा शंख वाजवा. 8. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील देवतांना अर्पण केलेल्या फुलांच्या माळा दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तुळशी, बालपत्र, नागरवेली पान, कमलगट्टा आणि इतर फुलांबाबत जलाभिषेकानंतर त्यांचा वापर करण्याचे नियम शास्त्रात सांगितले आहेत.
9. आरसा लावताना हे लक्षात ठेवले पाहिजे की आरसा खूप उंच किंवा खूप कमी नसावा. असे केल्याने घरातील सदस्यांना डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. पलंगाच्या समोर आरसा नसावा, यामुळे पती पत्नीच्या वैवाहिक नात्यात तणाव निर्माण होतो. 10. जर तुमच्या घराच्या उत्तर दिशेला आरसा लावला तर तुमची आर्थिक समृद्धी वाढते. तर दुसरीकडे उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशेला आरसा लावल्याने घरातील सदस्यांच्या प्रगतीसोबतच समाजात प्रतिष्ठाही प्राप्त होते. 11. वास्तूनुसार घरामध्ये गोल आकाराचा आरसा ठेवणे शुभ मानले जात नाही. दुसरीकडे घरामध्ये आयताकृती किंवा चौकोनी आरसा ठेवणे चांगले मानले जाते. तसेच तुटलेला किंवा अस्पष्ट आरसा कधीही घरात ठेवू नये, तो लगेच घरातून बाहेर काढा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. 12. रात्री झोपताना पलंगाची सावली आरशात दिसू नये. हे घर मालकाच्या आरोग्यासाठी आणि त्याच्या वैवाहिक जीवनासाठी त्रासदायक ठरू शकते. अशा प्रकारे जीवन कटुतेने भरलेले आहे. 13. घरातील सर्व प्रकारचे वास्तू दोष दूर करण्यासाठी मुख्य गेटवर एका कुंडीत एका बाजूला केळीचे झाड आणि दुसऱ्या बाजूला तुळशीचे रोप लावा. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.